सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सत्तेत असणाऱ्या उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांनी केलेल्या आरोपाचे खंडन करीत प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी संजय केदार यांनी दोन मोटार नादुरुस्त असल्याचे मान्य करत त्यांनी तात्काळ मोटार दुरुस्तीसाठी पाठवल्याचे सांगत 4 HPची मोटार ही दुरुस्त होण्यासाठी सुमारे 1.5-2 महिन्यांचा कालावधी लागत असून पुढच्या आठवड्यात दोन्ही मोटार दुरुस्त होऊन कार्यान्वित होणार असल्याची माहिती दिली.
नमस्कार. सिन्नर शहराला जे पाणी पुरवठा करणारी कडवा धरणावरनं जी योजना आहे, तिथे टेक्निकल सँक्शननुसार शासनानं तीन पंप सँक्शन केलेले आहेत, दोन, एक स्टँड बाय आणि दोन रेग्युलर चालू करण्यासाठी. गेल्या 2-3 महिन्यात आपण पाहत आहेत की विजेचा खूप लपंडाव चालू आहे आणि व्होल्टेजचाही प्रचंड प्रॉब्लेम आहे. त्या व्होल्टेजच्या कमी जास्त होण्यामुळं जे दोन पंप आहेत ती मोटरी जळाली आहेत. त्या मोटरी हायर HPच्या आहेत, म्हणजे जवळपास 450 HPच्या त्या मोटर आहेत आणि त्या दुरुस्त करायच्या असतील त्याला किमान 1.5 ते 2 महिने लागतात, कारण त्याचं तांबं, इन्सुलेशन, सध्या कोरोनामुळे फॅक्टरीज कुठं चालू आहेत कुठं नाही, असे लेबरचे प्रॉब्लेम्स आहेत. अशा प्रॉब्लेम्समुळे त्याला कमीत कमी 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी लागतो. तर ते आपण दुरुस्तीला टाकलेले आहेत आणि पुढच्या 26-27 तारखेपर्यंत आपल्याला ते मिळून जातील आणि पाणी पुरवठा सुरळीत होईल. दरम्यानच्या काळात दारण्याचा पाणी पुरवठा योग्य तऱ्हेने चालू आहे आणि कडव्यावरनं सुद्धा एक पंप चालू आहे. ह्या मोटरी ज्या आहेत हायर HPच्या असल्या कारणानं आणि नॅचरलीच 1.5-2 महिन्याचा कालावधी त्याला दुरुस्तीला लागत असल्या कारणानं तेवढा वेळ जातो आहे, पण बिघडल्या बिघडल्या आपण त्या दुरुस्तीला टाकलेल्या आहेत आणि ते 26-27 तारखेपर्यंत आपल्याला मिळतील.
यावेळी नगराध्यक्ष किरण डगळे यांनी मिश्किल पद्धतीने उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्या राजकीय स्टंटचा चांगलाच समाचार घेतला. जे सदस्य आपल्या प्रभागात मेसेजद्वारे पाणी कधी येणार हे कळवतात, त्यांनाच जर सत्तेत असून मोटार कधी बिघडली, ती दुरुस्त होऊन कधी येणार आहे याची साधी माहिती नाही, यावर खेद व्यक्त करत पुढच्या आठवड्यात दोन्ही मोटार दुरुस्ती होऊन पाणी पुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती मिळताच कडवा धरणावर जाऊन पाहणी करतात. याआधीच जाऊन तेथील परिस्थिती नागरिकांना का नाही कळवली, असा उलट सवाल त्यांनी केला.
आज आमचे सहकारी बाळासाहेब उगले, आम्ही सहकारीच म्हणू, कारण ते अजून शिवसेनेच्या पक्षावरच उपनगराध्यक्ष आहेत. आणि त्यांनी सांगितलं की मागील 6 महिन्यापासून एक मोटर खराब झाली, दुसरी मोटर 1.5-2 महिन्यापूर्वी खराब झाली. मला शोकांतिका वाटते की 6 महिन्यापूर्वी मोटर खराब झाली यांना कळालं का बरं नाही, मी नगरपालिकेत येत नाही का, असा मला विचार करावा लागला. आणि बाळासाहेब उगले, आपण किमान माहिती घेणं गरजेचं आहे की आपल्याकडं 2 मोटर हे रनिंग राहू शकतात आणि तिसरी मोटर ही स्टँड बाय आहे. स्टँड बाय आहे का नाही हेच आपल्याला माहीत नाही, परंतु 2 मोटर ह्या रनिंगमध्ये असतात, एक मोटर स्टँड बाय असते. मागील 3 महिन्यापूर्वी जी एक मोटर खराब झाली, त्या अनुषंगाने तिच्यामध्ये कशामध्ये खराब झाली, काय कारण आहे, या सर्व गोष्टीचा पडताळा आम्ही पाहण्यास सुरुवात केली आणि ही मोटर तात्काळ रिपेअर करण्यासाठी दिली. परंतु हे बघत असताना खरंच ही आमच्यामुळे चूक झाली, MSCBमुळे चूक झाली किंवा ठेकेदाराने जी मोटर लावली ती चुकीच्या पद्धतीने लावली का, हा विचार करता करता त्यामध्ये 1 महिना गेला. त्यानंतर मोटर रिपेअर करण्यासाठी पाठवली आणि मोटर रिपेअर करण्याचा कालावधीच हा अंदाजे 2 महिन्याचा आहे. आणि त्यानंतर 2 मोटर हे कंटिन्यू चालू असल्यामुळे सिन्नर शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा आपण देत होतो, रोजही देत होतो. परंतु जेव्हा लोकांकडूनच मागणी आली की रोज पाणी पुरवठा करू नका, तेव्हा आपण दिवसाआड चालू केलं. परंतु पुन्हा दुसऱ्या मोटरही खराब झाली आणि आम्ही तात्काळ निर्णय घेतला की याच्यावर ॲक्शन घेऊन असलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं गरजेचं आहे आणि या मोटर रिपेअर करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही एका लोकेशनला मोटर न पाठवता वेगवेगळ्या लोकेशनला पाठवलं, म्हणजे दोन्ही मोटर किमान लवकरात लवकर कालावधीत भेटेल. आणि बाळासाहेब उगलेंना हे माहीत आहे की पुढच्या आठवड्यामध्ये मोटर हे दोन्ही रिपेअर होऊन येणार आहेत आणि फिटिंग पण होणार आहे. परंतु राजकारणाच्या भावना करण्यासाठी की त्यांना खूप चांगली जाणीव आहे, मी लोकांसाठी भांडतोय, या भावनेतून ते एक राजकारणाचा भाग म्हणून आज पंपिंग स्टेशनवर गेलं, तिथं ते सांगताय की बुवा तुम्ही काम पटकन करा. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही सांगता म्हणून आम्ही काम करणार, आम्ही काम करत आहोत. मागील जवळपास 1 महिन्यापासून आम्ही फॉलोअप घेतला आहे. एवढ्या आठवड्यामध्ये फिटिंग होऊन पुढच्या आठवड्यामध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सर्व सिन्नरकरांना एक दिवसाआड पाणी चालू करू. लोकांची मागणी आपण.